Sangli railway स्थानकावरील पुलाचा प्रश्न रेल्वे मंत्र्यांच्या दरबारी, माजी रेल्वे मंत्र्यांकडून दखल. SANGLI रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक चार व पाच वरील प्रवाशांसाठी तसेच मालधक्क्यांपर्यंत पूल नसल्यामुळे प्रवासी, रेल्वे कर्मचारी, हमालांच्या गैरसोयीवर प्रश्नावर रेल्वे प्रवासी ग्रुपने या बातमीच्या अनुषंगाने प्रश्न प्रश्न उपस्थित केल्यानंतर माजी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी त्याची दखल घेत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे हा प्रश्न सोडवण्याची विनंती केली. SANGLI स्थानकावर गतिशक्ती योजनेअंतर्गत बारा कोटी रुपये खर्चून नवीन पूल बांधण्यात येणार आहे, पण हा पूल मालधक्क्याला जोडण्यात येणार नाही असा खुलासा रेल्वे प्रशासनाने माहिती अधिकारां अधिकारांतर्गत प्र पत्रव्यवहारात केला आहे. याच स्थानकावर प्रवासी गाड्यांसाठी बांधण्यात आलेल्या नवीन प्लॅटफॉर्म क्रमांक चारलाही पादचारी पूल मिळणार नाही असंही प्रशासनानं म्हटलेलं आहे. नवा पूल फक्त प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीनला जोडला जाईल. त्यामुळे नव्या प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांना प्लॅटफॉर्म पहिल्या तीन फलाटांवर येताच येणार नाही, त्यांना रूळ ओलांडावा लागेल. SANGLI स्थानकाच्या मालधक्क्यासाठी पादचारी पूल नसल्याने सध्या हमालांना रेल्वे रूळ ओलांडणे हाच पर्याय समोर उरतो. देशात सर्व स्थानकांवर प्लॅटफॉर्म एक वरून मालधक्क्यापर्यंत पादचारी पूल आहेत, मात्र SANGLIला नाही. याबाबत लोकमतने प्रसिद्ध केलेल्या वृत्ताचा दाखला देत रेल्वे प्रवासी ग्रुपने सोशल मीडियावर मध्य रेल्वे प्रशासनावर प्रश्न उपस्थित केला. माजी मंत्री रेल्वे मंत्री प्रभू संघटनेचे हे ट्विट केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे फॉरवर्ड केले व या प्रश्नाची सोडवणूक करण्याची विनंती केली. प्रवासी संघटनेने याबाबत प्रभू यांना धन्यवाद दिले. रेल्वेने हा प्रश्न सोडवला नाही तर त्यासाठी आंदोलनाची तयारीही संघटनेनं केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.